त्यांची तिकीट त्या निमित्तानं कापण्यात आली. परंतु सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की गरज सरो आणि वैद्य मरो असं म्हटलं जातं. सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की हा भारतीय जनता पक्षाचा दुगला चेहरा त्या निमित्तानं आपल्या समोर आलेला आहे. या Arvi मतदारसंघामध्ये पहिल्यांदा कमळ फुलवलं, त्यांच्यावरच ज्या पद्धतीने अन्याय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केला आहे. बाकी आता काही जास्त बोलणार नाही, फक्त इतकं विषय का बऱ्याचशा लोकांना वाटतं का बा यायला कसं प्रेम आलं बा दादारावजीबद्दल, असंही कदाचित वाटू शकते. परंतु ज्या व्यक्तीने मेहनत घेतली आहे त्याचं कौतुक केलंच पाहिजे. परंतु ते एक वैचारिक मतभेद होते, आता ते वैचारिक मतभेद सुद्धा संपलेले आहे. आज मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं Arvi चं दैवत श्री संत वलिसा बाबांच्या चरणी या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो. महाजाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी वंदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज या सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला वंदन करतो. सर्वात पहिले आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की इतक्या मोठ्या संख्येने, आणि मी जेव्हापासून बघतोय ताई ताई मी जेव्हापासून बघतोय तेव्हापासून या Arvi च्या गांधी चौकातली ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे. याच्या पहिले अशी गर्दी मी कधीच बघितली नव्हती. बावन्न वर्षानंतर या Arvi मध्ये लोकसभेची उमेदवारी मिळाली होती, त्यावेळेला एवढी गर्दी नव्हती, तेवढी गर्दी आज या सभेला त्या निमित्तानं उपस्थित झालेली आहे. या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज आपल्या सर्वांना जास्तीत जास्त सुप्रियाताईंना ऐकायचं आहे आणि सतरा तारखेला जी शेवटची सभा आहे ती सतरा तारखेला होणारी शेवटची सभा माझी गांधी चौकामध्ये याच ठिकाणी आहे. आणि बाकी जेही काही बोलायचं आहे, जोही काही पंचनामा करायचा आहे, जोही काही पोस्टमॉर्टम करायचा आहे, ते सर्व आपण सतरा तारखेच्या सभेमध्ये त्या निमित्तानं करणार आहोत. त्यामुळं आज त्या विषयावर बोलणार नाही. सतरा तारखेला पुन्हा आपल्यासोबत आपल्या समोर मी याच चौकामध्ये उभा राहणार आहे. फक्त आज या सभेच्या निमित्तानं मी ताईंना या ठिकाणी सांगू इच्छितो, ताई या ठिकाणी बाळाभाऊ नांदुरकर, त्यांचे सह सहकारी दिनेशजी डेहनकर, आमचे दिनेशजी वर्गणे, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या इटलापूरच्या आमच्या सरपंचताई, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष, माजी उपाध्यक्ष नांदूरकर ताई या सर्वांचा प्रवेश आज या आपल्या उपस्थितीमध्ये या मंचावर झालेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की बाळाभाऊ नांदूरकर हे मागच्या तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते राहिलेले आहेत आणि बाळाभाऊ नांदूरकर यांच्यावर या मतदारसंघाच्या निवडणूक प्रमुखाची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने दिली होती. परंतु मागच्या काही घडामोडी ज्या Arvi च्या राजकारणामध्ये घडल्या त्या सर्व घडामोडीमुळे व्यथित होऊन या ठिकाणी बाळाभाऊ नांदूरकर असेल, दिनेश डेहनकर असेल, आमचे दिनेश वर्गणे असेल आणि त्यांचे सर्व सहकारी असेल, या सर्व लोकांनी भारतीय जनता पक्षाचा त्याग केला आहे आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या सभेमुळं या ठिकाणी काय माहिती काय झालं भारतीय जनता पक्षावाल्याला, इथं एक चांगला हायमार्क्स होता बहीण, कालपर्यंत चालू होता, सकाळपर्यंत हायमार्क्स चालू होता. कोण या हायमार्क्स मध्ये काड्या केला बहीण कळूनच नाही राहिलं. म्हणजे या लेवलवर आता हे लोक आले आहे. ह्या हायमार्क्स कधी बंद पडला का रे भाऊ कधी? आज सभेच्या दिवशी आणि नेमक्या तुमच्या सभेच्या दिवशी हा हायमार्क्स बंद पाडण्याचं काम काही लोकांनी या ठिकाणी केलं आहे. ठीक आहे, हरकत नाही, परंतु इथला हायमार्क्स जरी तुम्ही बंद पाडला, शेवटी बटन दाबणारे सर्व लोकच आहे आणि जो काही निर्णय करायचा हे सर्व लोक वीस तारखेला करणार आहे. आज मी या सभेच्या निमित्तानं फक्त इतकंच सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्षाचा एक दोगला चेहरा या Arvi च्या राजकारणामध्ये त्या निमित्तानं आम्हाला पाहायला भेटला. आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय Dadarao Keche यांना या Arvi Vidhansabha मतदारसंघाची उमेदवारी निश्चित होणार आहे असं आम्हाला त्यावेळेला सर्वांना आम्हाला एक हे होतं की त्यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित होणार आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये अशा काही घडामोडी या ठिकाणी घडल्या की त्या घडामोडीमुळं नवीन उमेदवार या ठिकाणी देण्यात आले, आमच्या सुमित दादांना या ठिकाणी संधी देण्यात आली. परंतु ज्या व्यक्तीनं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष उभा केला, मला आठवतं की एकोणीसशे पंच्याण्णवची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांच्या विरोधात स्वर्गीय दिलीपराव काळे यांच्यासोबत ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फक्त या Arvi Vidhansabha मतदारसंघामध्ये फक्त तीन हजार मतं होते. त्यावेळेला Dadarao Keche त्यावेळेला उभे होते आणि त्या निवडणुकीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये फक्त तीन हजार मतं हे भारतीय जनता पक्षाला होते. परंतु तीन हजार मतं मिळणाऱ्या भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ताकद देण्याचं काम माननीय दादारावजी केचे यांनी या ठिकाणी केलं आणि त्यांच्या परिश्रमामुळे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचं कमळ फुललं. त्याला सर्वस्वी जबाबदार जर कोण असेल तर दादारावजी केचे होते, हे सुद्धा त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की हा भारतीय जनता पक्षाचा दुगला चेहरा त्या निमित्तानं आपल्या समोर आलेला आहे. भारतीय जनता पक्षातले काही नेते माझे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की एवढा अन्याय जो दादारावजींवर पक्षाने केला तो करायला नको होता. त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही फॉर्म भरण्याची तयारी करा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे तुमचा फॉर्म भरण्याकरता त्या ठिकाणी येणार आहे Arvi ला, अशी सूचना त्यांना करण्यात आली होती. आणि शेवटच्या घटकेला त्यांची तिकीट त्या निमित्तानं कापण्यात आली. परंतु सांगायचं तात्पर्य फक्त इतकं आहे की गरज सरो आणि वैद्य मरो असं म्हटलं जाते. गरज सरो वैद्य मरो, कामापुरता मामा, ह्या सर्व गोष्टी आपण जाणतो. म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षाला फक्त तीन हजार मतं या Arvi मतदारसंघामध्ये मिळत होते आणि ज्यांनी प्रचंड परिश्रम करून या Arvi मतदारसंघामध्ये पहिल्यांदा कमळ फुलवलं, त्यांच्यावरच ज्या पद्धतीने अन्याय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केला आहे, मला या निमित्तानं इतकं सांगावंसं वाटतंय की इतका पक्षाला मोठा आधार देणाऱ्या व्यक्तीला जेव्हा भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने जर वागणूक देऊ शकते तर तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारांचं काय हाल भारतीय जनता पक्षाच्या या कारकिर्दीमध्ये होईल ते त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाकी आता काही जास्त बोलणार नाही, फक्त इतकं विषय का बऱ्याचशा लोकांना वाटेल का बा यायला कसं प्रेम आलं बा दादारावजीबद्दल एवढं, असंही कदाचित वाटू शकते. परंतु ज्या व्यक्तीनं मेहनत घेतली आहे त्याचं कौतुक केलंच पाहिजे. आणि आतापर्यंत प्रत्येक वेळा दादाजींच्या दादारावजींच्या विरोधात या मंचावर आम्ही बोलत होतो बोलत होतो हरकत नाही, परंतु ते एक वैचारिक मतभेद होते. आता ते वैचारिक मतभेद सुद्धा संपलेले आहे. आज मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं फक्त इतकं सांगू इच्छितो, ताई या ठिकाणी आल्यात, ताई तुमच्याकडनं या महाराष्ट्राच्या अतिशय फार मोठ्या अपेक्षा आहे. दोन मिनिटं बोलतो आणि भाषण संपवतो. फक्त इतकं या निमित्तानं सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये काल गुमगावमध्ये एका पस्तीस वर्षाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. पस्तीस वर्षाच्या स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी त्या ठिकाणी झाडाला हँग करून त्या ठिकाणी त्यांनी आत्महत्या केली. आणि ज्या वेळेला आत्महत्येचं कारण लक्षात आलं त्यावेळेला आम्हाला कळलं की रोई आणि रानडुकरांनी दोन दिवसामध्ये त्याच्यातलं पिकाचं पूर्ण उद्ध्वस्त करून ठेवले आणि पीक उद्ध्वस्त केल्यामुळं त्या शेतकऱ्यांनी, गुमगावचा शेतकरी येवले नावाचा, प्रकाश येवले नावाचा, त्यांनी त्या ठिकाणी स्वतः शेतामध्ये त्या ठिकाणी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. मला या निमित्तानं इतकंच सांगावं वाटत आहे, तुमच्याकडनं महाराष्ट्राच्या फार अपेक्षा आहेत. तुम्ही एका संघर्ष योद्ध्याच्या कन्या आहात आणि या निमित्तानं माझी आपल्याकडनं एक अपेक्षा राहील की तुम्हाला संसद रत्न म्हणून पुरस्कार सुद्धा यावेळेला भेटलेला आहे. मला या निमित्तानं तुमच्याकडनं अपेक्षा राहील की आमच्या मतदारसंघातला रंग जंगली जनावरांमुळे होणारा रोई रानडुकरांचा होणारा त्रास, त्यामुळे होणारं शेताचं नुकसान हा आमचा मतदारसंघातला ज्वलंत प्रश्न आहे. पुढच्या काळामध्ये सरकार आपलं बसणार आहे हे शंभर टक्के मी या ठिकाणी दाव्याने सांगतो. फक्त ते सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बसल्यानंतर ताई तुम्ही चार कामं कमी करा, तुम्ही मतदारसंघातले मोठे रस्ते कमी करा, परंतु शेतकऱ्यांचं जे होणारं नुकसान रोज रानडुकरापासून आहे त्याच्यावर काहीतरी पर्याय आपण त्या निमित्तानं काढला पाहिजे. ही एक अपेक्षा मी सर्व कास्तकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आपल्याकडनं करतो. दुसरा महत्वाचा विषय, समृद्धी एक्सप्रेसवे भरपूर झाले, समृद्धी एक्सप्रेसवे भरपूर झाले. पुढच्या काळामध्ये आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या पांदन रस्त्याला आपल्याला सर्वात जास्त महत्व द्यायचं आहे, हे मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय. आणि हे दोन तीन प्रोग्राम, हे दोन तीन जर तुम्ही कार्यक्रम तुमच्या याच्यामध्ये जर पूर्ण यशस्वी ठरवले तर हा महाराष्ट्र ताई तुम्हाला सांगतो, तुम्हाला कधीही विसरणार नाही, हे मी दाव्यानं सांगतो. आणि हे पुण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून व्हावं ही एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि बाकीचं पंचनामा आणि पोस्टमॉर्टम सतरा तारखेला करू. आज कोणाचंच नाव घेत नाही. आज या सभेच्या निमित्तानं दादारावजींचं सोबतचं माझं वैर जे आतापर्यंत होतं राजकीय वैर, ते स्वतः संपलेलं आहे. आणि मोठ्या मनानं माझ्याकडनं जर काही चुका, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, पण तो माझ्याकडनं जर काही चुका, माझ्याकडनं काही अपशब्द निघाले तर नाहीच, पण जर यदा कदाचित निघाले असेल तर मी या खुल्या मंचावरनं त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, त्यांची माफी मागतो. पुन्हा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानून माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.